आज आपण बघणार आहोत ऊर्जा म्हणजे एनर्जी. एखादी वस्तू जेव्हा कार्य करू शकते तेव्हा त्या वस्तूमध्ये ऊर्जा आहे असं म्हणतात. इंग्लिशमध्ये पण energy means any body to do work means energy. मग एनर्जीचे अनेक रूपं पण आहे. उष्णता ऊर्जा, सौर्य ऊर्जा, प्रकाश ऊर्जा, यांत्रिक ऊर्जा, विद्युत ऊर्जा असे अनेक त्याची रूपं आहे. त्यामध्ये यांत्रिक ऊर्जा जी आहे त्याचे दोन प्रकार पडतात. एखादी वस्तू थांबून असेल आणि जर काही वर्क करू शकत असेल म्हणजे त्याच्यामध्ये ऊर्जा सामावलेली आहे, तर ती जी ऊर्जा आहे ती स्थितीज ऊर्जा. आणि एखादी बॉडी जर गतीमध्ये असेल तर ती गतीज ऊर्जा. मग दोन्ही ऊर्जा एकमेकांमध्ये मिसळवता येते. अशी ऊर्जेची अनेक उदाहरणं आपण बघल्या बघितली आहे. जसं आपण एक ॲक्टिव्हिटी घेऊया. आता या विहिरीतून किंवा बोरवेलमध्ये पंपने पाणी एकदम आपण वर असलेल्या वॉटर टँकमध्ये तिथे चढवतो आणि वरती जे पाण्याची टाकी राहते वॉटर टँक, त्याला नळाचे पाईप जोडून असते आणि जेव्हा नळ चालू करतो आपण तेव्हा ते पाण्याची धार आपल्याला इकडे मिळते. समजा आपण एक छोटासा प्रयोग करणार आहोत जो तुम्हाला खूप आवडेल, कारण असं पाणी खेळायला खूप आवडते आणि पाण्याशी संबंधित एखादा जर प्रयोग केला तर तो तुम्हाला नक्कीच आवडेल. बघा आता या ठिकाणी मी पाण्याच्या नळाला एक पाईप जोडला आहे आणि शेवटच्या टोकाला एक जेट नळी जोडली आहे. जेव्हा पाण्याचा नळ चालू करतो ना तेव्हा या पाईपमधून पाणी जाते आणि या जेटमधून अतिवेगाने पाण्याची धार आपल्याला वर उसळताना दिसते.
आणि मग त्या धारेमध्ये जर एखादा हलका चेंडू आपण जर ठेवला तर तो चेंडू तिथेच फिरतो, गरगर गर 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 या पद्धतीने इथं फिरत आहे, या पद्धतीने फिरतो. मग असं का बरं घडत असेल? मग तो बॉल बाहेर का नाही जात, त्या धारेमध्येच का राहतो? कारण त्या धारेमध्ये असलेली जी हवा आहे त्या धारेला वेग आहे. वेग असल्यामुळे त्या धारेचा संवेग म्हणजे मॉमेंटम वाढतो. जर संवेग वाढला असेल तर दाब कमी होतो आणि संवेग जर कमी केला संवेग जर कमी केला तर दाब वाढतो. मग या पाण्याच्या धारेमध्ये ही जी धार अतिवेगाने आहे म्हणजे संवेग जे आहे पाण्याचा तो जास्त आहे, म्हणून त्या धारेच्या जागेमधला दाब हा खूप कमी राहील. जर आपण असा बॉल जर तिथं ठेवला तेव्हा का होईल, जेवढी पाण्याची धार आहे तिथे मात्र संवेग हा कमी जास्त असल्यामुळे दाब कमी आहे, परंतु त्या धारेच्या भोवताल असलेलं जे हवेचा दाब आहे तो मात्र साहजिकच जास्त राहणार. जास्त असल्यामुळे जेव्हा आपण चेंडू तिथे ठेवतो त्या चेंडूला मात्र बाहेर जेव्हा पडण्याचा प्रयत्न करेल चेंडू तेव्हा त्या चेंडूच्या भोवताल किंवा त्या धारेच्या भोवताल असलेला जो दाब आहे तो त्या चेंडूला मात्र ढकलत त्या धारेमध्येच ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणून तो चेंडू खाली पडणार नाही गुरुत्वाकर्षण बलामुळे, तर तो तिथेच राहील आणि पाण्याच्या बलामुळे तो जाग्यावरच तिथे गरगर फिरताना आपल्याला दिसेल. आणि हा प्रयोग तुम्हाला नक्कीच मजेदार वाटणार. असे अनेक प्रयोग पण आपल्याला करता येतील. इथे बघा, विमान किंवा हेलिकॉप्टर यामध्ये हवेला गती जास्त गती प्राप्त झाली पाहिजे म्हणून पंख वापरता वापरतात. जेव्हा पंख्याने ती हवा फिरवल्या जाते तेव्हा मात्र त्या ठिकाणी हवेचा दाब कमी होतो आणि साहजिकच ते विमान म्हणा किंवा हेलिकॉप्टर वर उचललं जाते आणि गुरुत्वीय बलाला सुद्धा ते ओलांडून पलीकडे वर उंच जाते. तर हेच तत्व या ठिकाणी सुद्धा वापरून अशा प्रकारचे हेलिकॉप्टर आणि विमानामध्ये त्याचे प्रयोग झालेले आहे आणि म्हणून विमान हेलिकॉप्टर आपल्याला वर आकाशामध्ये उडताना दिसते.
आता समजा रेल्वे स्टेशनवर तुम्ही गेले आणि तिकडून वेगाने ट्रेन येत आहे, तर ती रूटवरची हवा उडवून टाकेल आणि आपण जर जवळ उभं असतो तर बाजूची जी हवा आहे त्याचा दाब साहजिकच जास्त राहील आणि रूटकडे आपल्याला ढकलल्या जाईल. आणि म्हणून वेगाने जर ट्रेन येत असेल तर आपण जवळ उभं राहता कामा नये, हे सुद्धा लक्षात ठेवा.
तुमच्यापैकी कोणाला भोवरा फिरवता येतो का? भोवरा नाही येत? मला भोवरा पण फिरवता येतो. बघा कशी मजा वाटते. तर असं टोकदार टोक असते त्या भोवऱ्याला, त्या टोकावर तो गरगर फिरतो पण खाली पडत नाही. असंही याच्यावरचं एक उदाहरण आहे. बघा हा कसा फिरत आहे. तर त्यानंतर हा आता एक दुसरं उदाहरण आहे माझ्याकडे. जसं आता हे आपल्याकडे भांडं आहे असं गोल आणि त्याच्यामध्ये आपण काचेच्या कंच्या ठेवल्या आणि त्याला जर असं बल लावलं तर त्या गोळ्या खूपच वेगाने आपल्याला फिर फिरताना दिसेल. आपल्याला आश्चर्य वाटेल की ह्या त्या घमेलीच्या मध्ये का येत नाही, ह्याबरोबर चिपकूनच कशा फिरत असतील. तर हे अभिकेंद्री बल जे आहे, सेंट्रिफ्युगल फोर्स आहे, त्या गोळ्यावर लागल्या जाते. असंच याचं हे तत्व वापरून पुन्हा दुसरीकडे तुम्ही सर्कशीत बघितलं असेल, सर्कशीमध्ये मौत का कुवा येतो आणि त्यामध्ये टू व्हीलर गाड्या जे आहे, दोन आहे, तीन किंवा त्याच्यानंतर कारसुद्धा अशा वेगाने आडव्या होतात. त्याच्या ज्या भिंती असते मौत कुव्याच्या, त्या भिंतीला चिपकून त्या फिरतात. पण कधी धोका होणं कठीण असते, धोका होऊ शकतो, परंतु त्या चिपकून फिरतात. आपल्याला आश्चर्य वाटते की नेमकं त्या कार किंवा टू व्हीलर गाड्या त्या चिपकून फिरत कशा असतील, ती आपल्याला आश्चर्य वाटते, कारण तिथे अभिकेंद्री बल कार्य करत असते आणि ते आपल्याला आश्चर्य करते, आश्चर्यकारक आहे ते. त्यापेक्षा आपल्याला माहीत आहे, आपल्याकडे खेड्यामध्ये जे शेतकरी लोक आहे, धान्य फिरणाऱ्या पक्ष्यांनी खाऊ नये म्हणून पक्ष्यांना हाकलण्यासाठी किंवा छोटे जनावरांना पळवून लावण्यासाठी सुद्धा शेतकरी लोक गोफणीचा वापर करते. आता ही बघा गोफण,
कशा पद्धतीनं शेतकरी हा फिरवत आहे. <clears throat> अशी जेव्हा दगड पकडतो आणि जेव्हा असं गरगर फिरवतो तेव्हा या ठिकाणी अभिकेंद्री बल निर्माण होते वेगाने आणि त्या पक्ष्यांच्या किंवा जनावराच्या दिशेने तो शेतकरी असं सोडून देतो आणि दगड त्या दगडाला जेव्हा संवेग प्राप्त होतो आणि एक पदर सोडल्यानंतर तो दगड खूप लांब चालला जातो. याचंच उदाहरण किंवा हेच तत्व पुन्हा क्रिकेट खेळणारे जे क्रिकेटर आहे ते सुद्धा वापरतात. तुम्ही क्रिकेट बघितलं असेल किंवा सर्व विद्यार्थी क्रिकेट बघतातच टी व्हीवर किंवा मोबाईलवर. जेव्हा जो बॉलर आहे तो बॉलर जेव्हा बॉल फेकतो स्टंपकडे तेव्हा बघा असा सरळ बॉल फेकत नाही, कारण सरळ फेकताना तिथपर्यंत पोहोचू शकणार नाही, वेग निर्माण करता येत नाही आणि म्हणून बॉल हातामध्ये धरून तो बॉलर लांब जातो आणि तिथून बॉलला घेऊन येत असताना आपला वेग वाढवतो. तो वेग तर त्या बॉलला प्राप्त होतो आणि त्या बॉलचा किंवा त्या चेंडूचा संवेग वाढतो. एवढंच नाही, पुन्हा संवेग वाढव वाढ वाढवण्यासाठी जेव्हा तो असा धावत धावत येतो, आपला वेग वाढवतो, तेव्हा तो आपला हातसुद्धा असा घुमवतो. म्हणजे याचा अर्थ तो त्या बॉलला वेग त्या बॉलचा वाढवण्याचा म्हणजे त्याचा संवेग वाढवतो आणि मग बॉल फेकतो. या बॉलमुळे समोरचे स्टंप पडतात. हाच प्रयोग किंवा हेच तत्व भारताने जेव्हा मंगलयान पाठवलं तेव्हासुद्धा हा असं हेच तत्व वापरण्यात आलं.
पर्यंतच्या उदाहरणामध्ये आपण त्या गती गतीचे प्रकार बघितले. या ठिकाणी बघा, ही जी गती आहे ही एक समान गती आहे. जसं सूर्य आणि ग्रह, ग्रहांचे उपग्रह हे एका ठराविक मार्गाने आणि समान वेगाने फिरतात, म्हणून हे एक समान गती. नाहीतर बाकी आतापर्यंत बघितलेले नैक समान गतीची उदाहरणं होती.